स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. या आपल्या या कोणागावचे सुपुत्र, या सांगोला तालुक्याचे यशस्वी युवा उद्योगपती किरण भाऊ पांढरे. जपणारा आपला आमदार डॉक्टर बाबासाहेबजी देशमुख साहेबांचं या ठिकाणी आज आगमन होत आहे. खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या तुम्ही बसून घ्या बरं का. इकडे जो महाप्रसादाच्या बाजूला जो पुरुष मंडळ आहे, ते सगळे पुरुष मंडळी या बाजूला बसून घ्या. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे 4674 नंबरची गाडी कोणाची आहे ती गाडी काढून घ्यायची आहे बरं का. 4674 नंबरची गाडी ताबडतोब काढून घ्या. त्या गाडीमुळे रस्त्यातच अडथळा निर्माण झालेला आहे. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चला, या सुंदर असं गजरस्त करणाऱ्या गजू मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या महिला मंडळासाठी. आज या ठिकाणी या संत बाळूमामा पालखी क्रमांक 17 आणि या पालखी मैदानावरती या ठिकाणी आज या तळावरती उपस्थित झालेल्या सर्वांचं मी उद्योजक किरणभाऊ पांढरे मित्र परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत करतो. सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर मंडळी या ठिकाणी किरण भाऊंना
जय समोर दे जगा गणाते गगनायसा साक्षीभूते मीचे गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, शुभ करता दुःख हरता वरदा सुगणाचे, मुरही मुरही प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर वधुशेंदुराचे, कंठे झळके माळ मुक्ता फळाचे.
करते असं नेतृत्व या मंचावरती आहे. त्यामुळे आमदार साहेबांचं मनोगत शेवटचं होणार आहे आणि त्यानंतर केक कापला जाणार आहे किरण भाऊंच्या वाढदिवसाचा.
सर्व माणसांना विनंती आहे, आपण सर्वांनी
पंक्ती मोठ्या बसलेल्या
वारशाचं काम अतिशय व्यवस्थित पार पाडायचं आहे. प्रचंड.
आजच्या दिवसाला सर्वांना विनंती आहे, महिलांच्या पंक्ती बसलेल्या आहेत. सर्वांना विनंती आहे, सर्व वारकरी मंडळींना विनंती आहे, महिला भाविक भक्तांच्या पंक्ती बसलेल्या आहेत.
सर्व महिला भगिनींना विनंती आहे, आपण शांततेत
सर्व वारकरी मंडळी सर्वांनी टाळ्या वाजवायचे. महिलांना विनंती आहे, लाईटीच्या डांबाखाली इकडे जागा आहे. सर्व महिलांना विनंती आहे, लाईटीच्या डांबाकडे जागा आहे. त्या पार्किंगच्या गाड्याच्या बाजूला काढा. विनंती आहे, महिलांना विनंती आहे, लाईटीच्या डांबाकडे जागा आहे. सर्वांना विनंती आहे. सरगर सर, सरगर सर, वर्ग कार्यालय सर.
मामाच्या या दरबारामध्ये माझ्या जीवाभावाच्या मित्राचा वाढदिवस होतोय, त्या निमित्ताने मंचावर उपस्थित ओबीसीचे राज्याचे नेते सन्माननीय लक्ष्मण हाके सर, माझे मित्र सहकारी सन्माननीय विनायकजी मासाळ, सन्माननीय अनिल भाऊ इंगोले, सन्माननीय सावंत साहेब, सन्माननीय विठ्ठल नाना, आमचे मार्गदर्शक या गटाचे नेते सन्माननीय गजेंद्रजी कोळेकर साहेब आणि मंचावर उपस्थित या गटातील आणि या राज्यातील आलेले किरण भाऊवर प्रेम करणारे सर्व सन्माननीय मंडळी, समोर बसलेल्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, आपल्या या गावातला सुपुत्र, शिक्षण जरी कमी असलं तरी मारुती सरांनी सांगितलं आपल्याला की वडिलांचे छत्री छाया हरवल्यानंतर परिस्थितीला मात करण्यासाठी, परिस्थितीशी झुंजण्यासाठी वेळ पडेल त्यावेळेस सांगलीच्या मार्केटमध्ये व्यवसाय केला, वेळ पडेल त्यावेळेस हॉटेल सारख्या दालनामध्ये काम केलं आणि आज मोठ्या प्रमाणावरती रिअल इस्टेटमध्ये यशस्वी गाथा लिहिणारा हा माझा जीवाभावाचा मित्र आहे. माझं पहिली भेट या रस्त्यावरती 2019च्या अनिकेत दादांच्या प्रचाराच्या दरम्यान मला अजूनही आठवतोय की एक पेट्रोल पंप आहे, त्या पेट्रोल पंपवर टू व्हीलर वरती किरण भाऊ त्या ठिकाणी पेट्रोल टाकायला आले होते आणि आम्ही त्या ठिकाणी आमच्या गाडीमध्ये पेट्रोल टाकण्यासाठी गेलो असताना पहिली किरण भाऊंची भेट झाली होती. आणि तिथून 2024च्या माझ्या इलेक्शनच्या दरम्यान अडचणीच्या काळामध्ये, माझ्या अडचणीच्या काळामध्ये ज्या ताकदीनं हा माझा जीवाभावाचा मित्र माझ्या पाठीशी उभारलेला आहे, निश्चितपणे बाळूमामाच्या दरबारात मी तुम्हाला सांगतो, अजून राजकारणावर काय बोलणार नाही, कारण अजून गटाचं आरक्षण वगैरे पडलेलं नाही, पण एवढंच सांगेन, आपल्याला एवढाच विश्वास देईन की जोपर्यंत माझ्या जीवात जीव असेल तोपर्यंत या माझ्या भावाला कधी कदापिही मी विसरणार नाही. त्यांचा अध्यात्मावरती खूप विश्वास आहे. आता त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की वाढदिवसाला आम्ही वेगवेगळ्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जातो. रुद्र पशुपती कोळेकर महाराजांच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सुद्धा 4 डिसेंबरला 5 डिसेंबरला कार्यक्रम असतो मुंबईला चेंबूर घाटल्यात, आणि इथल्या माता भगिनींना त्या ठिकाणी घेऊन जाण्याचं काम यापूर्वी भाऊंनी केलेलं आहे. ह्याच्या अगोदरही बऱ्याचशा तीर्थक्षेत्रांना इथल्या या गटातल्या माता भगिनींना, ज्येष्ठ मंडळींना घेऊन जाण्याचं काम भाऊंनी केलेलं आहे. बराचसा मोठा व्याप आहे. भाऊंचे सर्व मित्रमंडळींना आपल्या कुटुंबासारखं जपणार हे नेतृत्व आहे. निश्चितपणे मला सांगायला आवडेल की आपल्या स्वतःच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मनोरंजनाच्या गोष्टी करणारी बरीचशी नेते मंडळी असती, पण या भागातल्या माता भगिनींना, वडीलधाऱ्या मंडळींना बाळूमामाचा दर्शन व्हावं याच्यासाठी मागच्या 6 दिवसापासून या ठिकाणी बाळूमामांच्या आरतीचा कार्यक्रम होतोय, महाप्रसादाचा कार्यक्रम होतोय आणि बाळूमामाच्या मनातही काहीतरी चांगलंच असेल भाऊंबद्दल, म्हणूनच वाढदिवसाच्या निमित्ताने या वर्षीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण भाऊंचा बाळूमामाच्या दरबारात वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करतोय.
पहिल्यांदा बोलताना भाऊ तुम्ही उठून तरी बोलला. मी 7-8 महिने माझ्या राजकारणाच्या सुरुवातीच्या काळात मी बोलतच नव्हतो, तर निश्चितपणे माझ्यापेक्षा तुमची चांगली प्रगती आहे. बाळूमामाही आपल्याला चांगलं यश आपल्या व्यवसायात आणि तुमच्या ज्या काही मनोभावना, इच्छा, अपेक्षा असतील त्या इच्छा अपेक्षा बाळूमामा रुद्र पशुपती कोळेकर महाराज हे पूर्ण करतील. पांडुरंगाला आणि बाळूमामाला मी एवढीच प्रार्थना करेन की या माझ्या जीवा भावाच्या मित्राला, देव माणसाला भविष्य काळातील त्याचं आयुष्य आनंदी, आरोग्यदायी, धनसंपदायुक्त आणि ज्या काही मनोभावना असतील त्या मनोभावना पूर्ण करणारे यांचं आयुष्य जावं. निश्चितपणे आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, विशेष करून मोठ्या संख्येने माता भगिनी उपस्थित राहिल्या, मंचावरील सर्व सन्माननीय मंडळी उपस्थित राहिली आणि या हा कार्यक्रम घेत असताना काही चुका झाल्या असतील, तुम्हाला तुमचा सत्कार काही जणांचा करता आला नसेल तर माझ्या मित्राच्या वतीनं मी दिलगिरी व्यक्त करतो.